सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण खाली बसून घ्या. वर जे वर चढलेले आहेत त्यांना विनंती आहे, कृपया आपण खाली बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, कृपया स्थानापन्न होऊन घ्या. आणि आता लखलख चंदेरी, अर्थातच हा अप्रतिम असा मराठी संस्कृती, नाट्य, चित्रपट याचा सुरेल मिलाफ केलेला सुशांत शेलार दिग्दर्शित आणि निर्मित कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या समोर आपण हा भव्य दिव्य सोहळा सकाळपासून वेगवेगळी पुष्प गुंफतोय आणि आता थांबायची वेळ झाली आहे. खरं तर थांबायला कोणालाच इच्छा नसते, पण हा अल्पविराम आहे असं आपण म्हणूयात, कारण प्रत्येक पूर्णविरामानंतर नवीन सुरुवात होत असते आणि हा अल्पविराम आहे असं म्हणू, कारण आपला नाट्यजागर उद्यापासून पुन्हा चालू आहे. सात तारखेपर्यंत आपल्याला नाट्यजागर करायचा आहे. असा जसा प्रतिसाद इथे दिलात तसा त्या त्या स्थळी जाऊन तुम्ही सर्वांनी प्रतिसाद द्यायचा आहे. पुन्हा एकदा मी माईक हँडओव्हर करते आपल्या सारख्या लाडक्या सोनालीकडे.
जाता जाता मला समस्त बीडकरांना एक बातमी द्यायची आहे. नाही नाही, अशी आनंदाची बातमी नाही आहे, पण तशी आनंदाची बातमी आहे. सगळ्यात आधी सुशांत शेलारचे मी आभार मानते की त्यांनी आम्हा सगळ्या कलाकारांना इथे येण्याची, तुम्हाला तुमच्यासमोर आमची कला सादर करण्याची संधी दिली. आणि आपल्याच बीडचे डॉक्टर सुधीर निकम यांनी फक्त हा हातवर करावा, त्यांनी माझा आगामी चित्रपट लिहिला आहे, मोगल मर्दिनी छत्रपती तारा राणी. हा चित्रपट बावीस मार्चला प्रदर्शित होणार आहे. प्रमोशन मी आत्ता करणार नाही, ते करायला आम्ही परत येऊ. पण जाता जाता मला असं वाटतंय या नोटवर आपण गारद म्हणूयात आणि कार्यक्रमाची सांगता करूयात. सगळ्यांना विनंती करीन शिवभक्तांना उभं राहण्याची. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायलंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की. नमो पार्वती पते. हर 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 हर. जय भवानी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डान्स करून इतकी थकलेली असताना सुद्धा एवढी बहारदार अशी आणि जबरदस्त आवाजात मुघल मर्दानी महाराणी ताराराणीने तुम्हाला गारद दिलेली आहे. जोरदार एकदा टाळ्या तिच्या पुढील आगामी चित्रपटासाठी. आपल्या बीडचा भूमिपुत्र, त्या चित्रपटाचा लेखक आणि पटकथाकार आहे. सो एकदा माझ्या मित्रासाठी डॉक्टर सुधीर निकमसाठी टाळ्यांचा कडकडाट. आणि पुन्हा एकदा असंच उदंड प्रेम आपल्या क्षीरसागर कुटुंबियांवर राहू द्या. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्तीच्या वतीने होत असलेला हा भव्य दिव्य फिरता शतक महोत्सवी नाट्य संमेलनाचा सोहळा विभागीय नाट्य संमेलन बीड नगरीमध्ये होत आहे. आणि मला शेवटी विशेष आभार मानायचे आहेत, कारण नाट्यशास्त्राची के एस केची विद्यार्थिनी, बीडची कन्या, माझ्या माहेरी मला माझ्या माहेरवासीन म्हणून मला निमंत्रित योगेश भैयांनी, सारिका वहिनींनी, माझ्या लाडक्या दीपाताईंनी यांनी मला निवेदिका म्हणून निमंत्रित केलं आणि मला खरोखर आज खूप आनंद झाला, कारण महाराष्ट्रभर निवेदन करते तेव्हा व्यावसायिक निवेदिका म्हणून तो आनंद असतो, पण आज माझ्या माहेरी निवेदन करताना माझ्यासाठी तो सगळ्यात जास्त आनंद आहे, कारण हे वात्सल्य प्रेम मला इथे मिळतंय. कारण आज मी अभिमानाने सांगते की शतक महोत्सवी नाट्य संमेलन माझ्या कॉलेजमध्ये झालं, माझं कॉलेज यजमान होतं आणि माझ्या लाडक्या मॅडम डॉक्टर दीपाताई क्षीरसागरांनी ते शिवधनुष्य महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लिहिलं पेललं. सो एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट माननीय ताईंसाठी.
या संमेलनासाठी रसिक श्रोते इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. सर्वांचे मनपूर्वक आभार. सावकाश जा, सुरक्षित जा. सुरुवाती म सुरुवातीला महिलांना जाऊ द्या, आपण इथेच थांबा. महिला गेल्यानंतर आपण जा. धन्यवाद, धन्यवाद.